नमस्कार मित्रांनो, मराठी मालिकांमध्ये ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात. त्यातीलच एक चर्चेत राहणारी मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली. काळ्या वर्णामुळे सतत अपमानास्पद वागणूक मिळणारी सावली आणि तिचा नवरा सारंग ही गोष्ट या मालिकेत पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये रामनवमीचा विशेष प्रोमो नुकताच प्रेक्षकांसमोर आलेला आहे. जो प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. सारंग यांच्याशी जिचं लग्न ठरलं होतं ती अस्मी आता सारंगच्या आयुष्यात काहीही करून सारंग आणि सावलीमध्ये दुरावा आणून त्यांना आपल्याजवळ आणण्याचे प्रयत्न अस्मी करत आहे. त्यात ऐश्वर्या आणि तिलोत्तमाचीही तिला साथ मिळत आहे. त्यातच आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालंय की महेंदळेच्या घरी रामनवमीनिमित्त सखदेवचं कीर्तन आयोजित केलं असतं. सखदेव त्यांच्या कीर्तनातून रामाच्या मर्यादा पुरुषोत्तम गुणाचं वर्णन करत असतो. तर इकडे सारंग खोलीत येतो तेव्हा अस्मी फक्त टॉवेल गुंडाळून त्याच्यासमोर येते व तो तिच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करतो. आपण पण ती सतत स्वतःजवळ त्याला खेचते. इकडे सावली सारंगवरचा तिचा विश्वास व्यक्त करते आणि सारंगचं पाऊल चुकीचं पडू नये म्हणून विठ्ठलाजवळ प्रार्थना देखील करताना पाहायला मिळते. मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षक चांगलेच भडकलेले आहे. हिंदू धर्माचा सणाचं महत्त्व जपा, सिरियलचा टी आर पी वाढवण्यासाठी एवढ्या खालच्या थराला जाऊ नका, चांगली स्क्रिप्ट नसेल तर सिरियल बंद करा, कोणाचं काही अडत नाही, विठ्ठलाची सिरियल दाखवत आहात आणि रामनवमी भजन चालू आहे आणि हे काय फालतूपणा दाखवत आहात, फालतू सिरियल झाली आहे, बंद करा सिरियल, मला मराठी घरगुती मालिका वा छान हेच दाखवत जावा, अशा कमेंट्स करून प्रेक्षकांनी या मालिकेवर संताप व्यक्त केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेतील हा नवा ट्विस्ट कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.